बारामती मतदारसंघात जे काही घडतंय हे फार क्लेशकारक आहे म्हणजे मी बोललो ना घर फोडणारी सगळी वृत्ती आहे खरं म्हणजे यांना कोणी लग्नामध्ये बोलूच नाही कारण लग्नाला जातील श्रीखंडपुरी पुरणपोण्या किती खाता बरे मी पंचवीस मी पन्नास खातील पितील एकर देतील आणि नवरा बायको भांडण लावून पुन्हा दुसऱ्या लग्नात जेवायला जातील त्याच्यामुळे जा पुन्हा निवडून येता इकडे सुप्रियाताईच्या मतदारसंघात आहे पण बाजूला आपले कोण आहे दंगेकर दंगेकर आणि त्यांनी एक चमत्कार करून दाखवलाय आता मोठा चमत्कार करायचा आहे आहेत ना आता तुम्हाला मोठा दंगा करायचा आहे तसा दंगा नाही लोकसभेमध्ये मग इकडे रंगेकर आहे सुप्रिया ताई आहे तिकडे अमोल आहे बाजूला संजोग वगैरे आहेत सगळीकडे पट्टा सातारा बिता सगळा भगवा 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 म्हणजे छत्रपतींचा भगवा सोबत हा तुतारी फुकणारा मावळा आणि हातामध्ये मशाल आणि ही लढाई कशी आहे एवढंच फक्त तुम्हाला सांगतो भाजपची वृत्ती कशी आहे काही काय म्हणी अशा असतात की त्याचा अर्थ कळत नाही पण अनुभव आल्यानंतर कळतो आणि म्हणूनही तुम्हाला म्हणून गोष्ट सांगतोय एक मोठं डेरेदार वृक्ष होता आता किती वर्षाचा मी काय बोलत नाही नाही आता पवारसाहेब म्हणतील की अजून मी तरुण आणि तरुणाच आहात तुम्ही कारण तरुणाला लाजवेला असा उत्साह आहे तुमच्यामध्ये त्याच्यामुळे तुमचा आणि झाडाचा वयाचा संबंध नाही पण एक शेकडो वर्षाचं झाड होतं चांगलं मोठा त्याचा बुंदा ठेव मोठा त्याचा बुंदा होता असा विस्तार होता पानं फुलं छान दवरून यायची प्रत्येक सीजनला पानं झडायची नवीन पानं यायची फळं यायची मग झाडावरती काही बांडगुळं होती काही माकडं खेळायची काही पक्षी होते तिकडे पक्षी तर दरवर्षी तिकडे घरट बांधायचे आणि अनेक पक्ष्यांच्या अनेक पिढ्या त्या झाडावरती जन्माला आल्या होत्या पण त्या गावात एक व्यापारी होता आणि तो व्यापारी काय करायचा यायचा आणि झाडाच्या फांद्या झाडाच्या बुंद्याची लाकडं तोडून घेऊन जायचा फर्निचर बनवायचा आणि जणू काही लाकडं मीच केली लस पण मिस केली लाकडं पण मीच बनवली असं करून स्वतःच लेबल लावून बाजारात विकायचा एक दिवस असंच सगळं छान चाललं होतं पण तो व्यापारी कुराड घेऊन आला आणि झाडाच्या बुंद्यावरती घाव घालायला लागला लाकूड तो पाहिजे सगळे चितकायला लागले पक्षी चितकायला लागले माकडं घाबरली पक्षाने वाटलं आता या झाडाला किती यातना होत असतील किती वेदना होत असतील एक पक्षी जो होता तो झाडाबरोबर बोलायचा आणि त्याला सांगले की अरे दादा तुला खूप वेदना होत नसतील ना रे झाडाने काय सांगितलं ते हे लाकूड तोडतात त्या वेदना मी सहन करतो पण खऱ्या यातना कशामुळे होत आहेत तो व्यापारी जो कुऱ्हाड वापरतोय ना त्या कुऱ्हाडीचा दांडा माझ्या लाकडाचा बनलेला आहे ही व्यापारी वृत्ती या झाडाचं लाकूड तोडून तेच झाड तोडायला लावतायत तुम्ही तोडू देणार आहात अरे ज्यानी बोटाला धरून चालायला शिकवल्या चालायला लागलाच म्हणून त्या लाथा मारायला लागलास जर बोट मध्ये सोडला असत तर एक पाऊल पुढे जाऊ शकला नसता या पुढे सुद्धा तो एक पाऊल पुढे जाऊ शकणार नाहीयस कारण जसं मी शिवसेनेच्या बाबतीत सांगतोय की मोठी केलेली माणसं गेली पण मोठी करणारी माणसं आज सुद्धा माझ्यासोबत आहेत आणि ती माझ्यासमोर बसलेली आहे ज्यानं तुम्ही तु मोठी केलं मोठं केलं त्यांच्या डोक्यात हवा भरली असेल ते गॅसच्या पुढे जाऊ द्या सोडून द्या गॅसच्या पुढे त्यांचा गॅस तुटला का खाली येतील पण तुम्हाला महाराष्ट्राचा स्वाभिमान विकता येणार नाही तुम्हाला तुमच्या मतांची किंमत ठरवता येणार नाही मताची किंमत तुमची कोणी ठरू शकता नये आणि म्हणून तुम्ही एकच मग गाण्यामध्ये घेतली ना तशी एक वज्रमोठ ही मला आवडून दाखवा हे व्यापारी मंडळ किती जरी फिरलं महाराष्ट्र त्यांनी किती जरी ठाण मांडला तरी जिथे मशाल असेल तिथे मशाल जिथे हात असेल तिथे हात आणि जिकडे उद्या आपल्या विजयाची तुतारी फुकणारा आपला मावळा असेल तिकडे तुतारी फुकणारा मावळा बस दुसरं चिन्ह कोणतंही नाही जय हिंद जय महाराष्ट्र